बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी अर्थातच अतिवृष्टीच्या संदर्भातील आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरात जात करमाळ्यामधील पूरस्थितीचा आढावा घेतलाय. शेतकऱ्यांच्या बांधावर अजित पवार आज पोहोचले. यावेळी अजित पवार यांच्याशी बोलताना शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. मेहनत घेऊन शेतात राबून आता सगळं पीक मातीमोल झालंय. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकरी प्रचंड चिंतेत आहे. दरम्यान ड्रोनचा वापर करून पंचनामे करू असं आश्वासन सुद्धा अजित पवार यांनी दिलेलं आहे.
ते बघून करू. आमचा काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे.
सोलापुरातील विविध भागांना अतिवृष्टीचा फटका सहन करावा लागतोय आणि याचवेळी अजित पवार यांच्याशी बोलत असताना शेतकऱ्यांना सुद्धा अश्रू अनावर झालेत.
तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीने.
भांडणं नव्हती, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते.
आणि त्याने आतमध्ये गेले.
आणि त्यांनी
त्यांनी आतमध्ये असं झालं, दोघं एका वेळेस नाही.
अच्छा अच्छा. नंतर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं.
नव्हती, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते.
आणि त्याने आतमध्ये गेले.
आणि त्यांनी
त्यांनी आतमध्ये असं झालं, दोघं एका वेळेस नाही.
अच्छा अच्छा.
नाही, भांडणं नव्हती, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते.
आणि त्याने आतमध्ये गेले.
आणि त्यांनी
त्यांनी आतमध्ये असं झालं, दोघं एका वेळेस नाही.
अच्छा अच्छा. तर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं.
नव्हती, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते.
आणि त्याने आतमध्ये गेले.
आणि त्यांनी
त्यांनी आतमध्ये असं झालं, दोघं एका वेळेस नाही.
अच्छा अच्छा.
नाही, भांडणं नव्हती, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते.
आणि त्याने आतमध्ये गेले.
आणि त्यांनी
त्यांनी आतमध्ये असं झालं, दोघं एका वेळेस नाही.
अच्छा अच्छा. तर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं.
नव्हती.
वरनच पाणी एवढं आलं ते जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ते सगळं जमीन खरडून गेली. तिथं अशा गोष्टी करायच्या किंवा आता या सांगत होत्या की 65 एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून पार त्या काळवट जमिनीचा एकदम.
तसंच झालंय, सतत पाऊस बेकारी झाली.
आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्यासारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत, बाकीचे आम्ही सगळे आहेत. तुझं लग्न झालंय का? मग ही मोठा भाऊ आहे का धाकटा भाऊ आहे?
भाऊ
बारका भाऊ. हा काय धंदा करायचा?
हमालीत होता.
हमालीमध्ये.
हा, PI Dalvi साहेबांकडे तपास आहे. मला त्यांनी वारंवार फोन केला, ह्यांना इतर ह्यांना पण दम दिला त्यांनी.
तुझं काय म्हणणं काय आहे? काही लिहून वगैरे चिठ्ठी वगैरे?
त्यांनी फक्त पैसे जिरवलं साहेब.
पुन्हा तुझी अपेक्षा काय मला सांग.
ऐक, माझ्या अपेक्षा तुम्हाला दाखवतो साहेब. आणि ह्या काही हा जी कॉल झाले का 3 एप्रिलला जे कॉल झालाय का,
अरे तुझा काही कुणावर आरोप आहे का?
योग्य तपास झाला पाहिजे.
हो, ह्या का 3 एप्रिलला त्यांनी हा एकच कॉल केलाय साहेब.
कुणी
भावाने केलं, भावाने.
बाबांनी हा इंस्टा.
कुणाला केला? मला अरे थांब ना बाबा, तुझं दुःख मला समजतंय. तुझी ही भाऊजाई आहे का? सख्खी भाऊजाई आहे का? आणि तुझी बायको, तुझं लग्न झालंय का? मग ही मोठा भाऊ आहे का धाकटा भाऊ आहे? बारका भाऊ. हा काय धंदा करायचा?
अधिकची माहिती जाणून घ्या. संकेत कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. संकेत, सोलापुराच्या विविध भागात अतिवृष्टी झालेली आहे. अजित पवार स्वतः पाहणी करतायत. या पाहणी दरम्यान नेमकं काय त्यांना चित्र पाहायला मिळालं आणि शेतकऱ्यांची काय मागणी?
खरं तर ऋतुजा, अजित पवार आज सकाळी 7 वाजता करमाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर आले. अतिवृष्टीमुळे जे करमाळ्यामध्ये शेती पिकांचं नुकसान झाले त्या शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी त्यांनी केली. त्यावेळी अनेकांनी त्यांना पाणंद रस्ते असतील किंवा पुलाशेजारील भराव वाहून गेले या संदर्भातील सूचना केल्या, या संदर्भात दुरुस्ती करण्याच्या सूचना केल्या. त्यावर देखील अधिकाऱ्यांनी तात्काळ निधी उपलब्ध करून द्या आणि ही कामे करून घ्या अशा सूचना केल्या. मात्र याच वेळी खरं तर एक भावना हृदयद्रावक घटना घडली की एका शेतकऱ्याने सांगितले की माझा एक संदर्भातला एक गुन्हा दाखल आहे, मला न्याय मिळत नाहीये. त्याबाबत त्याला अश्रू अनावर झाले आणि हेच अश्रू अनावर होत असताना अजित पवारांनी दिलासा देत अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना देऊन एसपींशी बोलून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करण्याची भूमिका यावेळी घेतलेली आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर मराठवाड्यातील शेतकरी प्रचंड सध्या चिंतेत आहे. ड्रोनचा वापर करून पंचनामे करू असं आश्वासन एकीकडे अजित पवार यांनी दिलेलं आहे. भरघोस मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
तुझं दुःख मला समजतंय, तुझी ही भावजय आहे का?